सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस प्रणिती शिंदेनी यांनी दणदणीत विजय मिळवून पहिली महिला खासदार होण्याचा बहुमान मिळविला प्रणिती शिंदे यांनी मिळवलेल्या विजयामुळे पंढरीत ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालांची उधळण करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला यावेळी कार्यकर्त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पहा लोकसभा इलेक्शनमध्ये जवळपास काँग्रेसच्या उमेदवार शिंदे यांचा विजय हा निश्चित समजला जातोय तुम्ही जल्लोष करत आहात काय वाटतं आम्ही पहिल्यापासूनच प्रचार करत असताना प्रणितीताई शिंदे यांचा की आम्ही आवाहन केलेलं होतं पंढरपूर शहराला आणि सनपेठला की पंढरपूर शहरामध्ये आणि सनपेठमध्ये ताईंना मोठ्या मता ता आम्ही त्यांना लीड देणार असं आम्ही म्हटलं होतं आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्व कार्यकर्त्यानं बग्रीथ दादाच्या नेतृत्वाखाली सनपेठमध्ये असेल पंढरपूरमध्ये असेल मंगोड्या तालुक्यातले असतील सर्व कार्यकर्त्यांनी परणितताई शिंदेच्या पाठीमागं राहून परणीताई शिंदेंना चांगल्या मतानं आत्ता निवडून आम्ही दिलेलं आहे आणि ह्याच्या पुढेही भगीरथ दादाच्या पाठीमाग आणि परिणजी शिंदेच्या पाठीमाग पंढरपूर शहर असेल मंगळवार शहर असेल शेर, पंढरपूर तालुका असेल मंगळवार तालुका असेल ही पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहणार ह्याच्या पुढेही त्यांच्या पाठी मी आम्ही राहणार आहे आणि आता ह्याच्यापेक्षा मोठ्या लीडरनं भगीरथ दादाला आम्ही निवडून आणणार आहे <laughs> एकंदरीतच लोकसभेच्या विजयानंतर अनेक ठिकाणी जल्लोष सुरू आहे तुम्ही देखील आज जल्लोष करत आहात काय वाटतं यानिमित्त नरेंद्र मोदींची जी हुकुमशाही चालली होती संविधानाच्याविषयी काहीतरी गरळ ओकल्या जात होत्या याच्या विचाराच्या विरोधामध्ये मतदानांनी त्यांच्या प्रक्रिया व्यक्त आहे या यानिमित्त एकच सांगू शकतो विरुद्ध लोकशाहीचा आज विजय झालेला आहे सर्व मतदारबंधूंचे हार्दिक आभार व्यक्त करतो